महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे औरंगाबादमध्ये आज वीज बिल विरोधात मोर्चा काढण्यात येत आहे. औरंगाबादमधली ही परिस्थिती, औरंगपुरामध्ये हे मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मात्र पोलिसांनी अ, परवानगी नाकारली आहे. मात्र तरीही आम्ही मोर्चा काढणारच या भूमिकेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. तुम्ही बघू शकतात, माझ्यासोबत काही नेते आहेत, त्यांना विचारूया. आज तुम्ही मोर्चा काढला, पोलिसांनी परवानगी नाकारली, काय सांगा?
पोलिसांनी जरी ही परवानगी नाकारलेली असली तर ही शासनाची दडपशाही आहे. आम्हाला आमची मोर्चाची तर परवानगी नाकारलीच नाकारली आणि पुन्हा महाराष्ट्र सैनिकांना एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा देखील दिलेल्या आहेत. आम्ही हा मोर्चा काढणार. पोलिसांबरोबर आमचा संघर्ष हा अटळ आहे. मोर्चा हा निघणारच आणि आपल्या माध्यमातून आम्ही नागरिकांना पण आवाहन करतो, ज्यांना अव्वाच्या सव्वा बिलं आलेले आहेत त्यांनी कोणीही बिलं भरण्याची इच्छा व्यक्त करू नका. सरकारला इथे जाब विचारल्याशिवाय आम्ही कोणीही शांत बसणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांची गाठ असेल.
काय सांगाल, अ, वीज बिल विरोधात तुम्ही रस्त्यावर उतरला आहेत, अ, बऱ्याच तक्रारी पण होत्या, आता पोलिसांनी परवानगी सुद्धा नाकारली, काय पुढची भूमिका असेल?
यांनी परवानगी जरी नाकारली तरी मनसे काही बा मागे पाऊल घेत नाही. आम्ही काही झालं तरी मोर्चा काढणार आणि जनतेसाठी लढणारच आहोत. यांनी जी बिलं अव्वाची सव्वा लावलीत आणि तेही अ, कोरोना काळातील लॉकडाऊन काळात लॉकडाऊन काळात तुम्हाला माहिती आहे की सगळे लोक घरी होती, व्यापाऱ्यांचे व्यापार बंद होते, तरी हे लोक म्हणजे कुशासन करत आहेत, जनतेवर दडपशाही आणत आहेत की जर तुम्ही लाईट बिल भर भरले नाही तर आम्ही तुमची वीज कापू. खबरदार जरी तुम्ही विजेला हातही लावला तर मनसे तुम्हाला वाट लावल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जनतेचे कोणतंही लाईट बिल कापण्याचा दुस्साहस करू नये. ज-, ज-, मनसे जनतेच्या पाठीशी आहे.
अ, नक्कीच अ, पोलिसांनी परवानगी नाकारली, मात्र तरीही आम्ही अ, हा मोर्चा काढणारच या भूमिकेवर मनसे आहे. औरंगाबादहून मोहसिन शेख, Max Maharashtra.